पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. व्यसन या कारणाने सुद्धा मनुष्याला पश्चाताप करण्याची वेळ येते, कारण व्यसन हा एक असा रोग आहे की ज्यामुळे जीवन कंगाल बनते, नरकमय बनते, जीवन शून्य बनते. जीवनातला आनंद, मौजमजा, उत्साह, सुख, शांती, मजा, मौजमजा सर्व निघून जातो आणि जीवन हे बेचिराख होतं. म्हणून व्यसन करू नका, चांगलं जीवन जगा, निर्व्यसनी राहा, कोणत्याच प्रकारचं व्यसन करू नका, कारण या व्यसनामुळे तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल आणि तेव्हा पश्चाताप करूनसुद्धा काही उपयोग होणार नाही, कारण तुमचं जीवन बेचिराग झालेलं असेल, तुमचं जीवन उद्ध्वस्त झालेलं असेल आणि मग नंतर सर्व सत्यानाश झाल्यावर तुम्हाला पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून जीवन उद्ध्वस्त होण्याच्या अगोदरच तुम्हाला कळालं पाहिजे, जाणीव झाली पाहिजे आणि पुढील परिणामाचा विचार तुम्ही केला पाहिजे. म्हणून पुढे जे परिणाम होते आपल्या वागण्यामुळे, आपल्या बोलण्यामुळे, आपल्या राहण्यामुळे, कोणत्याही गोष्टीमुळे पुढे जे परिणाम होतात त्याचा आधी विचार करा. खास करून व्यसन करू नका, कारण व्यसनामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेकांचे जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणून व्यसन कधीही करू नका आणि स्वतःचा, परिवाराचा, इतरांचा, आपल्या लेकराबाळांचा नाश करू नका. तुम्ही व्यसन करता पण नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येते, म्हणून ही पश्चाताप करण्याची वेळ येऊच नाही, म्हणून व्यसन करूच नका. व्यसनापासून कोसो दूर राहा. दारू पिण्याचं व्यसन, मटका खेळण्याचं व्यसन, पुड्या मिड्या खाण्याचं व्यसन, तर अनेक व्यसनं आहेत. असं व्यसन तुम्ही पाळू नका, असं व्यसन तुम्ही करू नका. तुम्ही व्यसनाच्या आहारी जाता, तुमच्याजवळ जरी खूप पैसा असला, तुमच्याजवळ जरी खूप प्रॉपर्टी असली, शेतीबाडी खूप असली, तरी तुम्हाला जर व्यसन असेल आणि व्यसनाच्या तुम्ही आहारी गेला असाल तर तुमची सर्व संपत्ती नष्ट होते. या व्यसनामुळे तुमची मेहनत कमी होते, तुमचे कष्ट कमी होतात, तुमचं मन लागत नाही.
तुमच्या मनावर नियंत्रण राहत नाही, तुमच्या विचारावर नियंत्रण राहत नाही, तुमच्या बोलण्यावर नियंत्रण राहत नाही, तुमच्या कोणत्याच गोष्टीवर नियंत्रण राहत नाही आणि तुमच्यामध्ये माणुसकी राहत नाही, तुमच्यामध्ये चांगली गुणवत्ता राहत नाही, तुमचे विचार चांगले राहत नाहीत, तुमचं वागणं, बोलणं, कृती करणं, व्यवहार करणं सगळं बदलून जातं. तुमचा स्वभाव पूर्णपणे बदलतो आणि या सर्व कारणामुळे तुमच्या सुंदर, चांगल्या, सुखमय, दर्जेदार जीवनावर प्रभाव पडतो, परिणाम पडतो. कारण या व्यसनामुळे तुमची सर्व संपत्ती नष्ट होते. हळूहळू हळूहळू तुम्ही व्यसन करता, काम कमी होतं तुमचं, तुम्ही व्यसनामुळे आळशी बनता, तुम्हाला काम करू वाटत नाही, तुमची चैन वाढते, ऐश वाढते, मजा वाढते, तुम्हाला वाटते खूप पैसा आहे, आपण खर्च करू. आणि तुम्ही व्यसन करू करू, व्यसन करू करू शेतीबाडी विकता, सगळी संपत्ती नष्ट होते आणि तुमच्याजवळ मग एकही रुपया राहत नाही आणि तुम्ही कंगाला कंगाल होता आणि दुसऱ्याला पैसे मागायची पाळी येते. स्वतः एवढा श्रीमंत असून दुसऱ्याला पैसे मागायची पाळी येते, दुसऱ्या पुढे हात पसरण्याची पाळी येते, लाचार होण्याची पाळी येते, दुसऱ्याला भीक मागण्याची पाळी येते. हे कशामुळे झालं? फक्त या व्यसनामुळे. आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होतो. तुम्ही म्हणता, अरे रे रे, मी अगोदरच हे व्यसन जर केलं नसतं, मी अगोदर जर बरोबर वागलो असतो, मी अगोदरच चांगला वागलो असतो, मी अगोदरच विचार केला असता, तर माझ्यावर ही वेळ आली नसती, माझ्यावर ही कंगालपणाची, नरकमय जीवनाची वेळ आली नसती. पण हे सर्व झाले या व्यसनामुळे. मग परंतु नंतर पश्चाताप होऊन काय फायदा? नंतर पश्चातापाची वेळ येऊन काय फायदा? म्हणून मित्रांनो, व्यसन करू नका आणि आपल्या सुंदर, चांगल्या, रंगमय, मजेदार, शानदार, उत्कृष्ट जीवनाची बर्बादी करू नका. कारण ईश्वराने दिलेले हे जीवन सुंदर आहे, रंगमय आहे, सुखद आहे, तेजस्वी आहे, आल्हाददायक आहे, शानदार आहे, मजेदार आहे. म्हणून या जीवनाचा यथार्थपणे उपयोग करा, चांगला उपयोग करा, सदुपयोग करा, मजा घ्या, आनंद घ्या, मौजमजा करा, काम करा, कष्ट करा, चांगले विचार ठेवा, सुंदर वागा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, नियत सुंदर ठेवा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगली कृती करा, चांगला व्यवहार आणि निरोगी राहा, निर्व्यसनी राहा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंद होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून मित्रांनो, या व्यसनापासून कोसो दूर राहा, हे व्यसन करूच नका. कारण आजचं चित्र भरपूर भयानक आहे, खूप भयानक आहे. व्यसनामुळे अनेकाचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, अनेकाचा संसार उद्ध्वस्त होत आहे, लेकराबाळांचं वाटोळं होत आहे, परिवारांचं वाटोळं होत आहे.
या दारूमुळे, या मटक्यामुळे, या कोणत्याही व्यसनामुळे अनेकाचं जीवन कंगाल होत आहे. दारू या व्यसनामुळे तर आपल्या आरोग्यावर परिणाम होतो, आपल्या संसारावर परिणाम होतो, आपल्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो. आणि दारू पिल्यामुळे आरोग्य तर खराब होतच होतं, आपला संसार उद्ध्वस्त होतो, लेकराचा सत्यानाश होतो, सर्व काही सत्यानाश होतं, आनंदी जीवन बेचिराख होतं, म्हणजे मजेदार शानदार जीवन बेचिराख होतं. म्हणून दारू हे व्यसन करू नका. दारू काय, कोणतंच व्यसन करू नका आणि आपल्या सुंदर रंगमय आनंदी जीवनाचा सत्यानाश करू नका. म्हणून चांगलं सुंदर जीवन जगा, मजेदार जीवन जगा आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका आणि पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका. म्हणून तुम्ही चांगलं राहसाल, चांगलं बोलसाल, निर्व्यसनी राहसाल, सुंदर राहसाल, चांगले विचार करसाल, मेहनत करसाल, कष्ट करसाल, चांगली कृती करसाल, मन सुंदर सोडसाल, विचार सुंदर ठेवसाल, चांगली गुणवत्ता ठेवसाल, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेदार होईल, शानदार होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून जपून सवरून वागा, सावधान राहा, सतर्क राहा, विचार करा, पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा आणि म्हणून हे व्यसन कधीच करू नका. व्यसन हे जहर आहे, व्यसन हा महाभयानक रोग आहे, व्यसन हा जडलेला एक महाभयानक रोग आहे जो आपल्या जीवनाचा, सुंदर जीवनाचा, आनंदमय जीवनाचा सत्यानाश करतो, बेचिराख करतो, जीवन कंगाल बनवतो. म्हणून हे व्यसन कधीच कधीच करू नका आणि पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.